एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही जमलात. एवढा मोठा सण आज आपल्या घरामध्ये असताना या सर्व ग्रामऊर्जा फाउंडेशनच्या टीमचं मी खऱ्या अर्थानं अभिनंदन करतो. या मंडळींनी खऱ्या अर्थानं चांगलं काम या भागामध्ये उभं केल्याशिवाय तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी आला नाही.
पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेते, असं संत महात्म्यांनी सांगितलेलं आहे. अशी ग्राम ऊर्जामध्ये काम करणारी सगळी ऊर्जावान तरुण पिढी या ठिकाणी पाहिली की मला देखील असं वाटतं की खरंच या गावचं काहीतरी सत्कर्म असेल, चांगलं पुण्य असेल की माननीय पंडितजी गायकवाडांच्या घरामध्ये दादासाहेबांसारखा एक मुलगा जन्माला आला आणि या मुलाने केवळ आपलं घर, आपलं कुटुंब, आपला संसार इथपर्यंत विचार केला नाही.
आपल्याला त्या सगळ्या रणरागिणींच्या कार्यातून प्रेरणा घेऊन उभं राहायचंय. इथं बसलेल्या सगळ्या जातीतील, सगळ्या धर्मातील, सगळ्या कुटुंबातील महिलांना माझी विनंती आहे की खऱ्या अर्थानं तुगावमध्ये या ग्रामऊर्जा फाउंडेशनच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीचं काम उभं राहू शकतं. परंतु फक्त आम्ही काहीतरी देणार, तुम्ही काहीतरी घेणार असं नको. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता घेणाऱ्याने देणाऱ्याचे हातच घ्यावे. हे जे काही काम आम्ही उभं केलेलं आहे, त्या प्रत्येक आईचं कर्तव्य आहे की प्रत्येक आईनं असं म्हणलं नाही पाहिजे, तू डॉक्टर हो, इंजिनियर हो, काहीतरी हो, पण या तुगावमध्ये दादासाहेब गायकवाडांसारखा एक असा कार्यकर्ता उभा राहिला पाहिजे, समीर शेख सारखा असा कार्यकर्ता उभा राहिला पाहिजे, पवन सारखा असा कार्यकर्ता उभा राहिला पाहिजे की ज्यानं फक्त स्वतःच्या कुटुंबाचा विचार न करता माझ्या गावाला, माझ्या भागाला, माझ्या देशाला काहीतरी चांगलं माझ्या हातून देता आलं पाहिजे. एवढी सामाजिक भावना मला वाटते प्रत्येक मातेनं आपल्या मुलांमध्ये ते बीज पेरलं पाहिजे. कारण शुद्ध बीजा पोटी फळ रसाळ गोमटी. तुम्ही जर फक्त स्वार्थी विचार करायला लावणारी पिढी जर घडवली तर हे समाजकार्य होणार नाही. इतिहासामध्ये फक्त सैनिकांनी लढून स्वातंत्र्य मिळालं नाही, तर मुझे फूलों से प्यार नहीं, मैं कांटों का दीवाना हूं, मैं जलने वाला दीप नहीं, जलने वाला परवाना हूं म्हणत वयाच्या 23व्या वर्षी फासावर गेलेला भगतसिंग देखील तुमच्यासारख्याच एखाद्या आईच्या कुशीत वाढलेला की बाळा, तुझं जगणं फक्त कुटुंबासाठी नाही तर या देशासाठी आपण काहीतरी देणं लागतो. हा विचार खऱ्या अर्थानं माऊलीनं त्या भगतसिंगांच्या डोक्यामध्ये दिला असेल.
कर्मवीर भाऊराव पाटलांच्या पत्नी की त्यांनी वेळ प्रसंगी स्वतःचं मंगळसूत्र सोनाराकडे गहाण ठेवलं, परंतु हॉस्टेलमधले आलेल्या गोरगरीब शेतकऱ्यांच्या पोरांना जेवण घालण्यासाठी स्वतःचं मंगळसूत्र गहाण ठेवणाऱ्या
उघडा पडेल सारा संसार बा अशाने, प्रश्न सुटणार नाही गळफास घेतल्याने, हाती रुमाल कोरा कोणाकडेच नाही, अश्रू पुसावयाचे आपल्याच मनगटाने, समजू नको ढगा हे साधे सुधे बियाणे, मी पेरले पिलांच्या चोचीमधील दाणे.
शिक्षित झाले दादासाहेब, विदेशात गेले, दिल्लीला गेले, शिक्षण घेतलं, बेंगलोरमध्ये चांगल्या पगाराची नोकरी होती.
खरं तर वेळच म्हणलं पाहिजे अशा माणसांना की ते सगळं सोडून आता सामाजिक संस्थेत काम करतात. पगार किती तर विचारू नका, मिळतंय काय विचारू नका, पण करायचं कशासाठी? तर करायचंय तुमच्यासारख्या सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील भगिनीसाठी, मातांसाठी. सोयाबीन आपला कुजून गेला, पिकाची उद्या नासाडी झाली, परंतु GramUrja Foundation सारख्या सामाजिक संस्था मदतीला उभ्या राहिल्या. मग देशभरातून मोठमोठ्या संस्था असतील, महिंद्रा फाउंडेशन असेल, बजाज फाउंडेशन असेल, सेवा इंटरनॅशनल असेल, अतिशय मोठ्या प्रमाणावर काम करणाऱ्या ह्या सगळ्या कंपन्या आहेत. त्या कंपन्यांना वाटलं की या मराठवाड्यामध्ये प्रामाणिकपणे काम करणारी एखादी संस्था आहे का की ज्या संस्थेच्या माध्यमातून आपण गोरगरीब शेतकरी कष्टकरी मंडळींना काहीतरी मदत पोचवू शकतो. त्यावेळेला एवढी ज्यांची उंची त्यांनी थोडं खाली यावं, मातीत मळले आयुष्य ज्यांचे त्यांना उचलून वरती घ्यावं. म्हणजे ज्यांच्याकडे बरंच काय आहे, टाटा बिर्ला अंबानी त्यांच्याकडे सरळ झाले, 7 पिढ्यांनी बसून खाल्लं तरी त्यांना कमी पडणार नाही, अशी अवस्था असणारी मंडळी एकीकडे आहेत. आणि गावगाड्यामध्ये एखाद्या पिकाची नासाडी झाली, एखादं पीक उडालं तरी पण दिवाळी कशी साजरी करावी असा प्रश्न असणारे अनेक शेतकरी कुटुंब या भागामध्ये आहेत, हे आम्ही पाहिलेलं आहे. आणि मग या दोन्हीचा मेळ कुठेतरी घातला पाहिजे. कारण आमचा प्रश्नच या सगळ्या मंडळींना आहे की तुझ्या हाती तू पाल, तुझ्या हाती साय, या समाजाचं काय रे गड्या, समाजाचं काय. आणि म्हणून संत तुकडोजी महाराजांनी ग्रामगीतेमध्ये सांगितले, व्यक्ती कशी असली पाहिजे, तर व्यक्ती असावी कुटुंबपूरक, कुटुंब असावे समाज पोषक, समाज व्हावा राष्ट्रसहाय्यक आणि राष्ट्रविश्वास शांतीदायी. म्हणजे या जगामध्ये सुखशांती नांदण्यासाठी तुमच्यासारख्या व्यक्तींनी सुद्धा त्याच्यामध्ये हातभार लावला पाहिजे, तुमची सुद्धा जबाबदारी आहे. आणि म्हणून जोपर्यंत एक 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 व्यक्ती त्या ठिकाणी समाजाचा विचार करत नाही, एक एक महिला त्या ठिकाणी स्वतःच्या कुटुंबासोबत, स्वतःच्या भावकीसोबत, स्वतःच्या वाड्यासोबत, ज्यावेळेस बीड जिल्ह्यामध्ये आम्ही 50 गावांमध्ये त्या ठिकाणी फेलोशिपचं काम करतोय, आमच्या मॅडम इकडे बसलेत कोपऱ्यावर, या संस्थेमध्ये काम करताना आम्ही गावागावामध्ये गेलो, त्या ठिकाणी बघितलं एखादी एकल महिला आहे का, एखादी विधवा महिला आहे का, एखादी परित्यक्त आहे का, एखादी अशी महिला ज्या महिलेला समाजानं सन्मानाचं स्थान दिलं नाही, त्या कुटुंबानं त्या महिलेकडे दुर्लक्ष केलं, परंतु ग्राम ऊर्जेनं खऱ्या अर्थानं अशा महिलांना आधार देण्याचं काम केलं. हे सांगायला आम्हाला अभिमान वाटतो. संजीवनी गुळबिले नावाची आमची एक फेलो आहे, ग्रामीण भागामध्ये शेतकरी कुटुंबामध्ये जन्मलेली, कधीही न सार्वजनिक व्यासपीठावर बोलणारी अशी एक महिला ज्यावेळेस GramUrja Foundation मध्ये येते, अशी मराठवाड्यातील शेतकरी कुटुंबातील एकमेव महिला जी विमानानं दिल्लीला प्रवास करते, ते शक्य झालं केवळ आणि केवळ GramUrja Foundation.